बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास हेटवणेवाडी येथील चार वर्षाची चिमुकली बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. ही मुलगी तिसऱ्या दिवशी पोलिसांना सुखरूप सापडल्याने पोलिसांनी केलेल्या प्रामाणिक कामगिरीचे मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेशभाई दळवी आणि त्यांच्या सहकार्यांनी प्रत्यक्ष भेटून संपूर्ण पोलीस प्रशासनाचा सत्कार केला आहे. मुलगी हरवलेल्या पहिल्या दिवसापासून पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवरती पाहायला मिळाला. स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने पोलीस अधिकारी व कर्मचारी या शोध मोहिमेत अगदी मनापासून प्रामाणिक काम करत होते. चार दिशेला चार वेगवेगळ्या तुकड्या तयार करण्यात आल्या होत्या. कोणत्याही परिस्थितीत ही चार वर्षाची चिमुकली मिळायला हवी असा चंग पोलिसांनी बांधला होता. भूक तहान विसरून प्रत्येक जण मिळेल त्या वाटेने काम करत होते. स्वतः पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे यांनी देखील शोधकार्यात मेहनत घेतली. तर पेण उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल आणि पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी उत्तम प्रकारे नियोजन करून शोध कार्यात स्वतः कंबर कसली होती. पोलिसांनी केलेल्या प्रामाणिक सेवेला अखेरी यश मिळाले आणि दोन दिवसांपूर्वी बेपत्ता झालेली चिमुकली तिसऱ्या दिवशी जिवंतपणे सुखरूप पोलिसांना सापडल्याने पोलिसांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पोलिसांनी केलेल्या या दमदार कामगिरीचे मावळा प्रतिष्ठानतर्फे संस्थापक अध्यक्ष मंगेशभाई दळवी आणि त्यांच्या सहकार्याने प्रत्यक्ष भेटून संपूर्ण पोलीस प्रशासनाचा सत्कार केला आहे.
दोन दिवसापूर्वी जी हेटवणे आदिवासीवाडी येथून एक छोटी मुलगी हरवली होती, ती तीन दिवसाच्या अथक प्रयत्नांनी पोलीस प्रशासनाने अतिशय कष्ट घेऊन त्या मुलीचा शोध तर लावलेला आहे आणि नशिबाने ती मुलगी जिवंत त्यांनी शोधून काढलेली आहे. आणि या गोष्टीचं अभिनंदन डिपार्टमेंटचं करावं या उद्देशाने आम्ही सर्व विभागातील सर्व तरुण इथं आलेलो आहोत. आम्ही आज पहिल्यांदा डी वाय एस पी ऑफिसला गेलो, तिथे आम्हाला ॲडिशनल एस पी साहेब मिळा- भेटले, त्यांचं अभिनंदन केलं, डी वाय एस पी साहेबांचं अभिनंदन केलं आणि पेण पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय बागुल साहेब, राजपूत साहेब आणि सर्व डिपार्टमेंट यांचं आम्ही मनापासून अभिनंदन केलं. ते अभिनंदन या कारणासाठी होतं की तीन दिवस त्या लोक पोलीस डिपार्टमेंटनी जे कष्ट घेतलेले ते आम्ही प्रामाणिकपणे बघितलेले होते. तो कडा चढून जाणं, रात्रीचं चढून जाणं, एक आदिवासी मुलीसाठी अख्खं डिपार्टमेंट दीडशे दोनशे लोक तीन दिवस सातत्यानं त्या जंगलामध्ये काम करत होते. अन्न पाण्याचा तिथं व- वि- विचार न करता त्या जंगलामध्ये, त्या गवतामध्ये, त्या रानामध्ये अतिशय कष्ट घेताना आम्ही त्यांना एवढं बघितलं आणि ते बघितलेले कष्ट आज एका आईची मुलगी तिच्या ताब्यात त्यांनी ज्या दिवशी जिवंत दिली ते आपल्या मुलीसारखे ते आनंदाने भारावून गेले होते. आणि डिपार्टमेंटबद्दलचा असलेला विश्वास आज लोकांच्या मध्ये प्रामाणिकपणे एवढ्या उंचीवर वाढला की सर्वसामान्यासाठी सुद्धा पोलीस प्रशासन सर्व कामं बाकी बाकी ठेवून अख्खा म्हणजे एस पी मॅडम स्वतः Additional S P, D Y S P, पडखलचे police स्टेशनचे, पेण पोलीस स्टेशन, अगदी कमांडोज, त्याच्यानंतर गुरुनाथ साठेलकर यांची सेवाभावी संस्था खालापूर, मावळा प्रतिष्ठान, गाव, ग्रामस्थ, गावकी, अगदी विभागातील सर्व माणसं ही ही मनापासून तिचा शोध घेत होती. पण डिपार्टमेंटनी मनापासून जे कष्ट घेतलेत, आम्ही भागाच्या तर्फे डिपार्टमेंटचं, पोलीस डिपार्टमेंटचं मनापासून पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि अभिनंदनही करतो की सर्वसामान्यांचा विश्वास फार प्रचंड पणाने ज्या ज्या आईला मूल आहे त्या प्रत्येक आईनी आज डिपार्टमेंटला आशीर्वाद दिला आहे की एक चिमुकली मुलगी त्यांनी जिवंत शोधून काढली आणि खूप कष्ट घेतले, त्याच्याबद्दल मनापासून आम्ही धन्यवाद देतो.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.